पुन्हा एकदा स्वागत. महिलांना केंद्र सरकारच्या या बजेटवर काय वाटतं याविषयी आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी महिलांशी साधलेला हा संवाद पाहूया.
दोन हजार एकोणीसचा अर्थसंकल्प सरकारने घोषित केलेला आहे. एकूणच महिलांसाठी ज्या काही योजना काढलेल्या आहेत त्यातून महिलांना महिला समाधानी आहेत का त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, दोन हजार एकोणीसचा बजेट जे आहे ते घोषित करण्यात आलेलं आहे. ज्या काही महिलांना सुविधा पाहिजे होत्या त्या सरकारकडून घोषित केलेल्या आहेत, तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी म्हणजे पूर्णतः समाधानी नाही म्हणता येणार, त्याच्यामध्ये थोडंफार चांगलं पण आहे आणि थोडंफार निगेटिव्ह पॉईंट्स पण आहेत. त्याच्यामधलं एक आहे की जे सॅलरी अडीच लाखापर्यंत टॅक्स ॲप्लिकेबल होतं ते त्यांनी आता पाच लाखापर्यंत केलं आहे. म्हणजे ज्यांना चाळीस हजार आहे त्यांना त्यांना टॅक्स ॲप्लिकेबल नाही. चाळीस हजारच्या वरती तुमचं सॅलरी क्रॉस केलं मंथली तर त्यांना टॅक्स ॲप्लिकेबल. तर ते एक ज्या लोकांचं आतापर्यंत सॅलरीचं आहे ते एक त्यांना एक चांगली गोष्ट आहे की त्यांना ते टॅक्स लागणार नाही.
म्हणजे आपण पोस्टात जाऊन मिळणार का गव्हर्नमेंटकडनं बँकेत मिळणार? महिन्याला नाही मिळणार, वर्षाला मिळणार. म्हणजे काय अडीचशे रुपये महिन्याला मिळणार. त्या अडीचशे रुपयामध्ये गव्हर्नमेंटचं देऊन काय फायदा आहे? दहा हजार द्या ना, काय तर ते महिलांना करता येईल, घर भागवता येईल.
हे असं बोलणं आहे की सगळे फॅसिलिटीज गावी करतात, असं नसतं. जे गरीब लोक गावी आहेत तेच गरीब लोक मुंबईला सुद्धा आहे. मुंबईला सुद्धा असे लोक आहे की त्यांना नोकऱ्या नाहीत, पाच पाच हजारामध्ये घर चालवतात. तर गव्हर्नमेंटशी माझं हे मान्य आहे की जे फॅसिलिटी गावीच देताय तुम्ही ते प्लीज म्हणजे मुंबईला पण द्यायचं प्लीज प्रयत्न करावा.
नक्कीच एकूणच जर पाहिलं तर निवडणुकापूर्वीचं हे बजेट आहे आणि मोदी सरकारचं हे शेवटचं बजेट आहे. काय वाटतं, तुम्ही या ह्याच्यातून सोयीस्कर आहात का? तुम्हाला याच्यातून समाधान मिळालेलं काय या बजेटपासून?
आता काय बोलणार, समाधान काय आता मान्य करायलाच पाहिजे आहे ना. गेल्या वेळेस बजेट आणि आताचा आहे जरा फरक आहे, थोडासा आहे. बाकी जे घरगुती जी वस्तू आहेत त्या महाग होऊ नये, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
एकूणच जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसचा जो बजेट घोषित करण्यात आलेला आहे सरकारकडून, महिला ज्या पाहिलं तर ह्याच्यापासून समाधानी आहेत, पण कुठेतरी या योजना ज्या काही योजना काढण्यात आलेल्या आहेत महिलांसाठी त्या कुठेतरी या योजनांची अंमलबजावणी व्हावी अशीच अपेक्षा जी आहे ती या ठिकाणी महिला वर्ग करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीचा Meenakshi Mhatre, T V nine, Mumbai.